आपल्या लेखणीमधून पत्रकाराला व्यक्त होता आले पाहिजे. चुकीचे कामे होत असेल त्या ठिकाणी पत्रकारांनी आवाज उठवून निर्भीडपणे पत्रकारिता करावी. सत्यावर आधारित पत्रकारिता जिवंत राहते. पत्रकार हा नेहमीच चौकस असतो, असे प्रतिपादन सह्याद्री वाहिनीच्या वृत्तनिवेदिका मनाली दिक्षीत यांनी केलं. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी बारा फेब्रुवारी रोजी आनंद सागर मंगल कार्यालय येथे जिल्ह्यातील पत्रकारांचा गौरव व सन्मान सोहळा आयोजित केला होता. यावेळी प्रमुख मार्गदर्शिका म्हणून त्या बोलत होत्या. पत्रकारांच्या कार्याबद्दल त्यांचा गौरव होणे अत्यंत गरजेचे असून त्यांच्या पाठीशी सर्वसामान्य जनतेने उभे राहणे गरजेचे आहे. त्यामुळे पत्रकारांना काम करण्याची ऊर्जा मिळते, असेही मत मनाली दिक्षीत यांनी मांडले. पत्रकार व राजकारण एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. जिल्ह्यातील सर्व पत्रकारांचा सन्मान झाला पाहिजे. यामुळे गेल्या तीन वर्षापासून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे, असे अध्यक्षीय भाषणातून खासदार प्रताप पाटील चिखलीकर हे म्हणाले. पत्रकारांवर होणारे हल्ले निंदनीय बाब असून दिवंगत पत्रकार वारिसे यांच्या हत्येची चौकशी शासन निर्भीडपणे करीत आहे आणि त्यांच्या कुटुंबियांना मदतसुद्धा शासनाने जाहीर केलेली आहे. या कार्यक्रमास माजी मंत्री माधव पाटील किन्हाळकर, आमदार राम पाटील रातोळीकर, आमदार केंद्रे, माजी आमदार सुभाष साबणे, जिल्हाध्यक्ष व्यंकट पाटील गोजेगावकर, महानगराध्यक्ष प्रवीण साले, चित्रलेखा पाटील, प्रणिता देवरे, प्रवीण पाटील यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. आमदार राजेश पवार यांनी आपल्या मनोगतामधून पत्रकार व पत्रकारितेचे वास्तव रेखाटले. ती बाब मात्र अनेकांना चांगलीच झोंबली होती. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.
कभी दंगों में, हर खबर पाने की फिक्र में, जनता तक सच पहुंचाने की जिद में जो अपनी फिक्र नहीं करता वो है पत्रकार. असेच निष्पक्ष, निर्भीड, परखडपणे पत्रकारिता करणारे आणि सजग असे पत्रकार बंधू आणि भगिनींना आजच्या दिवशी सलाम, कारण आजचे उत्सवमूर्ती तुम्ही सगळेजण आहात. आणि माननीय प्रतापराव यांचं खूप मोठेपणा आहे की त्यांनी मागची काही वर्ष, म्हणजे आता हे चौथं वर्ष, मध्यंतरीच्या या दोन वर्षाच्या कोरोनाच्या काळामध्ये मात्र याला खंड पडला, मात्र.